मानवी साखळीतून महाराष्ट्राचा नकाशा साकारत केली मतदार जनजागृती. उदगीर येथील पोस्ते पोदार लर्न स्कूलचा उपक्रम. उदगीर येथील पोस्ते पोदार लर्न स्कूलच्या वतीने वीस नोव्हेंबर रोजी होत असलेल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी मानवी साखळीतून महाराष्ट्राचा नकाशा साकारत जनजागृती व रॅली काढत मतदार जनजागृती केली. यावेळी रॅलीची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळापासून करण्यात आली. यावेळी उपविभागीय अधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी सुशांत शिंदे, तहसीलदार राम बोरगावकर, जळकोटचे तहसीलदार राजेश लांडगे, नायब तहसीलदार संतोष गुट्टे, पोस्ते पोदार लर्न स्कूलचे सचिव सूरज पोस्ते, अध्यक्षा प्रियंका पोस्ते, प्राचार्य दिगंबर शेकापुरे, उपप्राचार्य मुबारक मुल्ला, मंजुषा पाटील, मीनाक्षी बिरादार, सौ आंबेसंगे, कृष्णा तत्तापुरे, जहांगीर पटेल यांची उपस्थिती होती. यावेळी पोस्ते पोदार लर्न स्कूलच्या एक हजार विद्यार्थ्यांनी उदगीर येथील जिल्हा परिषदेच्या शाळेवर मानवी साखळी करत महाराष्ट्राचा नकाशा साकारला.
काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची.
कोरली मनगटे खेळती खेळती घेणी.
त्यांच्या उन्हात.